तर हे बघा फ्रेंड्स, मी बनवले हा पुरणपोळ्या आणि मी पहिल्यांदा पुरणपोळ्या बनवल्या. मला काही जमत नाही एवढ्या, तरी पण मी बघा कशा बनवल्या. तर हे बघा, हे मी निवद निवदाला ठेवते. हे बघा, कोशिश केली मी. तर कशा आहे पुरणपोळ्या बनवल्या मी. बोलतात ना, कोशिश करने वालों की हार नहीं होती है. तर मला तरी वाटते मी पुरणपोळ्या चांगल्या बनवल्या. तर हे बघा, इतका डबा भरून पुरणपोळ्या मी बनवल्या आहेत. आता खाल्ल्यानंतर माहिती पडेल कशा आहे. इथे पुरणपोळ्या, इथे मी आमटी बनवली. हे बघा, आपली पारंपरिक पद्धत, जसे गावाकडे बनवायची मम्मी आजी ते सगळे बनवायचे, मी त्याच पद्धतीने हा पोळ्याचा सण बनवलाय, स्वयंपाक बनवलाय. इथे भजी बनवली थोडीशी. तर मी देवासाठी काढते आता आमटी. तर कोण कोण अजून आमटी बनवते, असा पारंपरिक पद्धतीचा सण कोण बनवते अजूनपर्यंत पोळ्याचा सणाला, तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्ही. इथे मी भजी, मी मी हे देवासाठी ताट बनवते. मी छोटंच ताट घेतलं, कारण की मोठं नाही घेतलं मी. तर मी चालले बैलाला पूजायला. आणि इथे मी बनवली ही खीर. हे बघा, अशी खीर बनवली मी मस्त. आणि ही खीर खायला खूप मस्त टेस्ट लागते. तर हे बघा, हे देवबाप्पाला ठेवते मी खीर. तर मी इथे हे ताट रेडी केलंय आपले बैल पूजायचे, बैल पोळ्यासाठी. तर मा स्वयंपाक पण बनवलाय मी. तर इथे अजून राहिलंय भात. तर इथे मी भात पण बनवलाय कुकरमध्ये. तर थोडासा भात पण घेते. हे निवद दाखवायचंय बैलाला. आ, तर मी इथे मांडते पूजा. मी इथे घेते माझे शोन शोन बैल. तर हे बघा, ही आपली बैलाची जोडी खूप सुंदर आहे इथं आली अशी. हे बघा, इथे मी ठेवते बैल. आज बैल पोळा आहे ना, तर आमच्या घरी पहिले खूपच खूप बैल होते आणि शेती होती पप्पाची. शेती आम्ही विकली आता, कधीच पप्पाने विकून टाकली. हे कुठं गेलं माचीस ग?
आमची मम्मी पण पूजा करते अशी. मम्मी ते बघून बघून मला पण बैलाची पूजा करायची, निवद दाखवायचो. आमच्या घरात पहिल्यापासून पूजा करतात ना. आता आपल्याकडे तर मम्मी मात आमच्या घरी मोठे बैल होते तरी पण मातीच्या बैलाची पूजा अजूनपर्यंत सगळे करतात घरामध्ये. तर मी ह्या पद्धतीने पूजा करते बैलाची. खूप सुंदर आहे, मला खूप आवडतात हे बैल, म्हणजे खूप छान वाटतात ना, जोडी मस्त एकदम. तर हे बघा, हे बघा, हे माझ्या बैलांना मी ठेवते है ना, मस्त ना. अशा प्रकारे आता मी त्यांना त्यांना कुंकू लावते, हळद, अक्षता, खा बाबा धान्य खा. हा,
अरे भेटायला पाहिजे तुमचं काय हे. अरे ते ए भेंडी
धूप कुठे आहे ग?
ते तिकडं टेबल.
मी इथे लगेच
अगरबत्ती पण पेटत नाही. जय श्री गणेशा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
जॉय बी बोलायला लागला मराठी त्याच्यात. जय भैया
तर इथे मी देव बैलाला नैवेद्य दाखवते आणि ही पुरणपोळी ना त्यांना मी खाऊ घालते. खरी खरी बैल असते तर त्यांनी खाल्ले असते, पण आता यांना पण खाऊ घालते ना.
यादव.
हॅलो यूट्यूब फ्रेंड, तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी बैलपोळ्याच्या स सणानिमित्ताने मी काही स्वयंपाक बनवला. मी पुरणपोळ्याही बनवल्या आज. आणि पुरणपोळ्या तर मी कधी बनवत नव्हते, पहिल्यांदा बनवलेल्या. जेव्हा मी लहान होते आजी मला बोलायची, शिक ग पुरणपोळ्या बनवायचं, चल मी शिकवते तुला. तर तेव्हा मी पळून जायची, मला गावभर भटकायची सवय होती. तर आणि आता आता असं वाटतं शिकले असते पुरणपोळ्या बनवायला तर बरं झालं असतं. आज घरातली बोलतायत पुरणपोळ्या बनव, तर मी नाही नाही म्हटले, म्हटलं चला शिकूया कशा बन म्हणजे बोलतात ना, कोशिश करने वाले की हार नाही होती. तर मी कोशिश केली आणि माझ्या मला पुरणपोळ्या मला असं वाटतं चांगल्या बनवल्या मी, छानपैकी बनवल्यात. तर त्या पुरणपोळ्या कशा बनल्या ते मी तुम्हाला दाखवते आणि मी चांगल्या बनवल्या की नाही पुरणपोळ्या तेही मला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा फ्रेंड्स. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, घंटीचं बटनही दाबा. चला तर तुम्हाला मी दाखवते स्वयंपाक कसा बनवला मी.